काल माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत भाजपच्या एका गटाचा मेळावा संपन्न झाल्यानंतर आज भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका कथोरे समर्थक गटाचा कार्यकर्ता मेळावा तुळशी माऊली रिसॉर्ट येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री भरत पाटील, प्रदेश कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. यावेळी शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख श्री अशोक गिरणक, माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती तुकाराम बाकरे, उत्तर मंडळ अध्यक्ष श्री प्रकाश सांडे, माजी सभापती श्री गजानन गोरे, ज्येष्ठ कार्यकर्ते खारीक सर मुकुंद शिर्के, उषा करण, सौ सुरेखा इर्णक, श्री राम दिनकर, कृष्णा अंदाडे, श्री रवींद्र घरत, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश दिनकर, युवा मोर्चा अध्यक्ष हरीश निश्चिते, बाळा वालिंबे, हरिचंद्र डोंगरे तसेच सर्व भाजपा निष्ठावंत कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, विभाग प्रमुख, अनेक सेलचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मुकुंद शिर्के यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक गजानन गोरे यांनी केले. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते खारीक सर यांनी उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.